सो हाय एव्हरीवन, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. वेदांचा नाश्ता चालू आहे बघा इकडे कसा करतोय, आळशी झाल्यासारखा, जीवावर आल्यासारखा जेवण करत आहे तो. आणि इकडे बघा वेदांची लंच बॅग पॅक करून घेतलेली आहे ही. आणि वेदांचा नाश्ता वगैरे आवरेपर्यंत भांडे पण धुवून घेतले मी लगेच. आता फक्त कपडे बाकी आहेत. आणि हां बरं, तुझ्याकडनं सांडलंय का पाणी? ते सांडलंय ना, मला माहिती आहे. सो वेदांतने आगाऊ काम केलं होतं, पाण्याचा ग्लास सांडून दिला होता आणि मला माहिती होतं, पण त्याने अगोदरच पुसून घेतलं हो ना. हां हो म्हणतोय. सो आता वेदांचा आवरेपर्यंत अजून थोडासा वेळ आहे. आता कपडे भिजायला टाकून येते गच्चीवरती, म्हणजे आल्याच्या नंतर धुवायचे आहे त्याला सोडून, आणि तोपर्यंत छान भिजतील पण, कारण काल मी कपडे धुतलेले नाहीत ॲक्च्युली. सो त्यासाठी आता आज खूप कपडे आहेत मला. चला आता भिजवून येते आणि नंतर त्याला सोडून आल्याच्या नंतर धुवून घेते. सो चला बोलते नंतर तुमच्याबरोबर. टिफिनमध्ये दिलं होतं आज वेदांतला दोडक्याची भाजी, चपाती आणि ऑरेंजेस. बघा इकडे चालू आहे वेदांचा नाश्ता, कार्टून बघत बघत. आणि बाहेर एवढं सुंदर वातावरण आहे ना, खूप छान फ्रेश वाटत आहे आज. नंतर वेदांचा टिफिन पॅक करायचा बाकी होता, थोडंसं चपाती गरम होती, सो त्यासाठी मग थंड होण्यासाठी ठेवलेला होता. म्हटलं जायच्या वेळेला पॅक करता येईल, सो त्यासाठी. नंतर फायनली बघा वेळ झालेली आहे जाण्याची आणि मग म्हटलं चला भरून ठेवावं टिफिन आणि बॉटल पाण्याची. नंतर मशीनवर काही ग्लास झाकण ठेवलेलं होतं मिक्सरचं. ॲक्च्युली रात्री त्याला रिपेअर करायचं होतं, झाकण तुटलेलं आहे आणि शॉपमध्ये बघितलं त्याचं भेटते का, पण वरचं असते ना छोटे, ते काही भेटलंच नाही. ते म्हटले नवीनच घ्यावं लागेल, भांडंच पूर्ण, असं झाकण मिळत नाही. आणि बघा फायनली बॅग रेडी आहे, लंच बॅग वेदांची. तर चला फायनली वेदांच्या स्कूलचा वेळ झालेला आहे, आता त्याला सोडून येते. चल रे Vedant, time is over, let's go. बघा याची नाटकं सुरू झाली परत. सो चला सोडून येते आणि बोलते नंतर. वेदांत 2 मिनिटं बॅग पकड रही, लॉक करू दे मला डोअर.
सो बघा, वेदांतला सोडून आलेले आहे आणि आता जेवण करायला बसलेले आहे. बघा, दही आणि चपाती, ॲक्च्युली दही चटणी घेतलेली आहे मी. असं फक्त दही पण नाही खाल्ल्या जातो, त्यासाठी दही आणि जवसाची चटणी मिक्स केली त्याच्यामध्ये. सो आता छान लागते असं, मला खूप आवडतं, भाजी नसली तरी चालतं. सो चला, नाश्ता पण आहे आणि जेवण पण आहे. ॲक्च्युली आज नाश्ता बनवला नव्हता, चपाती भाजीच नाश्त्याला बनवली होती वेदांतला पण, आणि टिफिनला पण त्याला चपाती आणि भाजीच दिलेली आहे. आणि सो चला जेवण करते आणि कपडे धुवून घेते आणि नंतर पुन्हा आज फरशी वगैरे क्लीन करायची आहे मला, सो ती पण करावी लागेल. सो चला बोलते नंतर. आणि सकाळच्या घाईमध्ये बाहेरचं झाडून काढायचं बाकी राहिलेलं होतं, झाडणं काही झालंच नाही, कारण वेदांतला सोडून आल्याशिवाय मला बाकीचे कामं करायचे समजतच नाही. जेव्हा त्याला सोडून येईल ना तेव्हाच मला बाकीचे कामं करायला मी मोकळी होते असं म्हणायला हरकत नाही, कारण जोपर्यंत तो त्याला सोडून येत नाही ना तोपर्यंत माझं कुठे लक्ष लागत नाही. आणि मग सोडून आल्याच्या नंतर पूर्ण वरचे पायऱ्या वगैरे झाडायच्या होत्या. मुलांनी खूप काल काही टाकून घाण केलं होतं. ॲक्च्युली काही खायचं म्हटलं ना तरी पण ते बाहेरच बसून खातात दोघंजण, मुरमुरे किंवा चिवडा असं काही, आणि खूप खाण्यापेक्षा सांडूनच जास्त ठेवतात. सो रोज त्या वरच्या पायऱ्या क्लीन कराव्याच लागतात आम्हाला. आणि नंतर खालचं पण झाडायचं बाकीच होतं, ते पण नव्हतं मी झाडून घेतलेलं. तर म्हटलं आता चला वेळ आहे, झाडून घ्यावं, नाही तर पुन्हा राहिलं की राहूनच जातं. सो त्यासाठी बघा फायनली नंतर इकडे पण झाडायचं राहिलेलं होतं, सो इकडचंही झाडून घेतलं आणि टॉवेल बाहेर टाकलेल्या होत्या जरा उन्हाला, कारण ओल्या होतात ना आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर, सो ओल्या होऊन जातात, तर बाहेर टाकलेल्या होत्या मी. आणि बघा फायनली कपडे झाल्याच्या नंतर आज एवढे कपडे होते, एवढे धुतले मी. ऊन तर खूप होतं तरीसुद्धा धुवावे लागले मला खूप सारे. तर बघा ह्या तांदळामध्ये इडलीचे तांदूळ आहेत ॲक्च्युली हे, यामध्ये एवढे खूप सारे किडे झालेले आहेत छोटे छोटे बघा. आणि ॲक्च्युली गावाकडे जाण्याच्या अगोदर आणले होते आणि माझ्या लक्षातच नाही राहिले, सो त्यासाठी याच्यामध्ये पूर्ण किडे झालेले आहेत. म्हटलं जरा थोडंसं उन्हाला ठेवावं, म्हणजे निघून गेले तर गेले, नाहीतर असेच वेस्ट होऊन जातील ते. सो त्यासाठी मस्त छान ऊन पण पडलेलं आहे बाहेर जरा. सो आता ठेवते थोडा वेळ जरा.
आमच्याकडे कसं बाहेर जर काही ठेवलं मग ठेवायचं म्हटलं का पक्षी येतात आणि खाऊन जातात, म्हणून बाहेर काही ठेवायचं नको वाटते सहसा. पण आता काय करणार, विलाज नाही आहे त्याला, बाहेर तर ठेवावंच लागणार आहे, कारण खूप सारे खूप सारे त्यामध्ये छोटे छोटे किडे झालेले आहेत आणि असं तर ते काही काढता पण येणार नाहीत, उन्हामध्ये ठेवल्यावर ॲटोमॅटिक निघून जातात ते बाहेर. सो चला म्हटलं ठेवून बघावं आणि लक्ष ठेवावं लागेल आता मला, नाहीतर कबूतर आहेत इकडे, मला माहिती पण होणार नाही. दरवाजा जर लावून घेतला ना मी तर खाऊन गेलेले पण माहिती व्हायची नाही. सो त्यासाठी आता दरवाजा ओपनच ठेवते आणि थोडं लक्ष ठेवते. आणि नंतर जिरेचं पॅकेट आणलं होतं, बऱ्याच दिवस झाला आणलेलं आहे, पण त्याला निवडायचं बाकी आहे, माझ्याकडनं राहिलं आहे ते निवडायचं. तर जसं रोज मी जसं भाजीला जसं लागेल ना तसं थोडं थोडे थोडे निवडून घेत होते, टाकत होते. आज म्हटलं निवडून ठेवावं म्हणजे पटकन टाकता येते. वेळ असल्यावर असे कामे करायला पाहिजेत, पण कधी कधी होतं काय, वेळ असल्यावर पण कंटाळा येतो काम करायचा, नको वाटतं. सो यामध्येच हे माझं काम राहून गेलेलं आहे. आता करावं म्हटलं वेदांत येण्याच्या अगोदर, वेदांत आल्यावर काहीच होत नाही नंतर करणं. बघा छोटे छोटे खडे असतात यामध्ये पण. तर फायनली झालेले आहेत निवडून आणि बघा हा एवढा कचरा निघालेला आहे. यामध्ये थोडेसे छोटे छोटे खडे आहेत, नंतर काड्या पण आहेत आणि अजून काहीतरी आहे, मला माहीत नाही ते काय आहे. सो पण झालेले आहेत बघा. आणि बघा स्कूलमधून आल्या आल्या या दोघांचं चालू आहे खेळायला लगेच. सो चला आता वेदांत तर आलेला आहे, आता जेवण वगैरे त्याला द्यावं लागेल आणि मला पण करायचं आहे आणि थोडा आराम करायचा आहे आता. सो आता 12 वाजलेले आहेत कंप्लीट. आणि चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.